sanmanmaharashtra, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं. चला पाहू आजच्या काही ठळक घडामोडी.
करमाळा जिल्हा सोलापूर येथील ऐतिहासिक भुईकोट किल्ल्याच्या पुनर्बांधणीच्या कामाचा शुभारंभ नुकताच पार पडला. आमचे प्रतिनिधी अविनाश जोशी यांनी सांगितले की राज्य शासनाच्या पुरातत्व व संग्रहालय विभागाअंतर्गत करमाळ्यातील ऐतिहासिक किल्ल्याचे संवर्धन व जतन करण्यात येणार असून या कामासाठी 2 कोटी निधी मंजूर झाला आहे. या भुईकोट किल्ल्याच्या पुनर्बांधणीच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी शहरातील नागरिक, शिवप्रेमी तसेच किल्ल्यासाठी नेहमी विविध प्रकारची स्वच्छता मोहीम आखणारे शहरातील दुर्गसेवक करमाळाकर या ग्रुपचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते. किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ राजे रावरंभा निंबाळकर यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित नागरिकांच्या हस्ते करून कामाचा शुभारंभ करण्यात आला. सन 1730च्या सुमारास राजे रावरंभा निंबाळकर यांच्या काळात हा किल्ला बांधण्यात आला होता. पण सध्याच्या काळात किल्ल्याच्या अनेक ठिकाणी पडझड झालेली आहे. ठिकठिकाणी झाडे झुडपे उगवलेली आहेत. या कामासाठी निधी उपलब्ध झाल्यामुळे मुख्य दरवाजा, किल्ल्याचे बुरुज, तटबंदीचे काम, किल्ल्याबाहेरील परिसर सुशोभीकरण करणे या किल्ल्याच्या कामासाठी निधी मंजूर झाला आहे. या सर्व कामांमुळे करमाळा शहरास पुनर्वैभव लाभणार असून करमाळा शहराच्या विकासात आणखीन एक भर पडण्यास मदत होणार आहे. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगणे. मी संध्या केळकर, प्रतिनिधी अविनाश जोशी सह करमाळा.